नमस्कार, हे बघा मी आज पालकचे भजी करून दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही कसे भजी करता तुम्हाला दाखवा. मग मी आता हे बारीक पालक कापून करणार आहे आणि अशी पण करता येते. हे बघा, असं घ्यायचं आपण पानं कापून आणि बेसन भिजवायचं आणि बेसनात बुडवून असं पण भजी चांगलं कुरकुरीत होतात अशी पानं घेऊन. तर हे मी आज बारीक कापून बेसन बिन भिजवून भजी करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आवडला तर सबस्क्राईब करा. बघा अशी बारीक कापायची पालक. हे बघा पालक आता घेतला आहे मी कापून बारीक. एवढा पालक, त्याला बेसन, हे बघा दाखवते मी. एक चमचा, दोन, चार चमचे बेसन घेतलं. ही थोडीशी हळद, ही धना जिरा पावडर, ही काळी मिरी पावडर. म्हणजे आपण जेवढं भजी करायचं तेवढ्या अंदाजाने घ्यायची पावडर. थोडासा हिंग टाकूया आपण. हा बघा थोडासा ओवा असा हातावर कुरबटून टाकायचा. हा बघा तिखट मसाला थोडा टाकायचा. जसं तुम्हाला आवडेल तसे करा, तिखट आवडेल तसं तिखट टाकायचं. हे मीठ, चवीनुसार मीठ. आता आपण हे भिजवून घ्यायचं पीठ. हे बघा थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला जेवढं घट्ट हवं तेवढं भिजवून घ्यायचं, जास्त नाही, पातळ नाही करायचं आहे आपल्याला. हे त्याला पाणी नाही जास्त लागत. हे बघा असं सुकंच भिजवून घ्यायचं आहे.
थोडा वेळ आता पाच मिनटं हे ठेवायचं, पाच दहा मिनटं. हे बघा, एवढं असं सुकवून भिजवून घ्यायचं, पातळ नाही त्याच्यापेक्षा. तर दहा मिनटं ठेवूया आपण, भजी बनवूया. हे बघा, तेल तापत ठेवलं आहे, तेल गरम झालं आहे चांगलं. आता मी ही भजी करून घेणार आहे.
हां,
हे बघा,
ते अगोदर भजी केलेल्याचा कचरा आहे ना, म्हणजे बेसन आहे.
हां बेसन आहे त्याच्यात.
म्हणजे आताच भजी केले ते वेगळे होते ना ते.
हां, वेगळं ते दाखवलं नाही मी ह्याच्यावर.
ते हां, कोथिंबिरीचे.
हे पालकचं आहे.
हे पालकचे. त्याच्यात तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. हां, तिखट.
हां, तुम्हाला काय कोथिंबीर कोथिंबीर नाही तरी चालेल, ह्याच्यात कोथिंबीर नको, हिरवी मिरची चालेल. हे बघा, असं पालकचं भजी बनवून बघा तुम्ही, एकदम कुरकुरीत होणार.
जास्त अति शेकवायचे पण नको है ना,
हा, ती नाही शकवायचं,
एकदम लाल करत बसू नका. थोडेसे थोडासा ब्राऊन थोडासा असं.
कलर आला पाहिजे असा. हे बघा, हे बघा कसं झालं.
हां, शेकले ते. गॅस मिडियम ठेवा. आईने तेल कमी टाकलं आहे, कमी भजीत
जास्त नाही मी तेल टाकलं आहे. माझा हर्षलला आवडतात भजी जास्त. आता येईल तो स्कूलवरून, म्हटलं करून ठेवावं थोडंसं. थोडी मिरची टाकून घेऊया.
थोडी थोडी करा.
बघा, आपली पालकची भजी तयार झाली. बघा कशी कुरकुरीत एकदम अशी पालकची भजी होते. अशी तुम्ही करून बघा.
मस्त पाहिजे.
हम्म.